तर सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ही पण कोणत्या भाषेमध्ये होती तर मराठी भाषेमध्ये होती. त्यांनी त्याच्यामध्ये एक सांगितलं आहे, माझ्या मराठीचे बोले कौतुके परी अमृताशी पेज जिंके. म्हणजे आपली मराठी भाषा एवढी चांगली आहे तर ती आपल्या म्हणजे अमृताची आणि मराठी भाषेची जर तुलना केली तर त्याच्यामध्ये मराठी भाषा ही जिंकेल. आणि कवी कुसुमाग्रज हे त्यांचे टोपण नाव होतं आणि त्यांचं पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर हे होतं. त्यांचा जन्म पुणे येथे एकोणावीसशे बारा साली झाला होता आणि त्यांनी साहित्य क्षेत्रामध्ये बरीचशी अशी कामगिरी केली. त्यांच्या एका कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता आणि ज्ञानपीठ पुरस्कार मिळाल्यापासून विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आता बरीच सरांनी माहिती सांगितली, त्याच्यामुळे मी काही एवढी सांगत नाही आणि भाषण संपवता संपवता शेवटी मी एवढेच सांगेन, जाहलो धन्य खरं जाहलो धन्य आम्ही बोलतो मराठी, जात धर्म पंथ एक मानते मराठी, पुरे जगामध्ये माय मानते मराठी. आता मी सांगेन मराठी भाषा गौरव दिनाचा, तुम्ही जोरात घोषणा द्यायची, विजय असो. मराठी भाषा दिनाचा, मराठी भाषा दिनाचा. आपण इथं फोटो लावला असता पण मी फोटो बघितला, आपल्याकडे त्यांचा फोटो नाही, त्याच्यामुळे आपण तोंडी माहिती देऊन साजरी केली बरं का. कोणी विचारलं मराठी भाषा दिवस साजरा केला तर म्हणायचं हो.